बोलू जरा, विषय आपला तोच आहे. सो दोन दिवस मी लाईव्हला नव्हते, त्याचं कारण थोडे कामात होते, त्यामुळं नाही लाईव्हला येता आलं. परंतु या आता बोलायला तर हवंच, जोपर्यंत आपला विषय हा आपला उद्देश पूर्ण होत नाही. आणि आपला उद्देश हाच आहे की समाजाची दिशाभूल करणाऱ्या लोकांचं पितळ उघडं करायचंय. ती लोकं कशा पद्धतीमध्ये समाजाची दिशाभूल करतायत हे समाजाला दाखवून द्यायचे आणि तेच मी काम प्रामाणिकपणे माझं करते. सो दोन दिवस लाईव्ह नसल्यामुळं बऱ्याच जणांचे मॅसेज आलेत की ताई कुठे आहात, कुठे आहात, कुठे आहात, दोन दिवस झाले. सो मी इथेच आहे आणि मी आहे आली आहे. सो या तुम्ही पण. काल लेकीला भेटायला गेले ते हॉस्टेलला आणि त्यांना फार उशीर झाला, त्याच्यामुळं लाईव्हला नाही आले. परवा मी कुठेतरी कामानिमित्त बाहेर गेले होते आणि तेव्हाही उशीर झाला होता यायला, त्यामुळे नाही लाईव्ह आले. सो आदेश मिळालेला आहे आणि आदेश मिळाला आहे त्यानुसार <laughs> गुलाम कामाला लागलेले आहेत. कारण महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून द्यायचा जो कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे जरांगेने तो त्यांना पूर्ण करायचा आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलंय की कामाला लागा, तयारीला लागा, आता बास आपल्याला मिळवायचंच आहे. पुन्हा एकदा तेच सांगते मी, इथे हुकुमशाही नाही. मी घेईनच, मी मिळवेलच, मी कसं देत नाही तेच बघतो नाही, इथे हे चालणार नाही. या देशाला संविधान लागू आहे, त्यामुळे संविधानानुसारच तुम्हाला मिळवावं लागेल. पुन्हा एकदा सांगते माझ्या भावांना, आपल्याला जे करायचं ते कायदेशीररित्या करूयात, संविधानिकरित्या करूयात. आपल्याला जबरदस्ती कुणाकडनं हिसकावून घेता येणार नाही. पुन्हा एकदा तेच सांगते, आपल्या देशाला संविधान लागू झालेलं आहे, आपल्या देशामध्ये हुकुमशाही नाही. मी करतो, मी देतो नाही. आणि जर मी करतो आणि मी देतो म्हणतोय ना, मला असं वाटतं जरांगेला न्यायालयामध्ये जरांगेलाच जजच्या समोर उभं करावं, जजच्या समोर त्यालाच उभं करावं, म्हणजे त्याला काय करायचंय ते करू देत. जरांगेला जजच्या समोर तुम्ही उभं करा, काय करायचं ते करू देत, काही एक हरकत नाही. हा, सो <laughs> वेड्यात काढलंय त्यांनी, अगदी खरं आहे, सगळ्यांना वेड्यात काढलंय, सगळ्या मराठ्यांना वेड्यात काढलं त्यांनी. परंतु महाविकास आघाडीचे कार्यकर्ते कार्यकर कुत्रे कार्यकर्ते मात्र फार फार इमानदारीने त्याच्यासोबत आहेत. आज तुम्ही बघितलं असेल राजसाहेब ठाकरेंना सुद्धा त्यांनी हॉटेलमध्ये जाऊन अडवलंय आणि तिथे त्यांनाही जाब विचारला आणि त्यांना फार असं वाटायला लागलं की आम्ही वाघ आहोत, आम्ही तिथे गेलो, आम्ही तिथे राडा घातला. अरे काय बोलले राजसाहेब ठाकरे चुकीचं, की मराठा तरुणांची माथी भडकवून देत आहेत आणि त्यांच्याकडनं मतं घेत आहेत, त्या मुलांवर केसेस होत आहेत, बाकीचे मात्र मस्त मजेत राहत आहेत. ह्याच्यामध्ये चुकीचं काय मला सांगा, काय चुकीचं बोललेत राजसाहेब? की तुम्ही पार हॉटेलमध्ये त्यांना प्रश्न विचारायला गेलेत, हॉटेलमध्ये तुम्ही पार एवढा राडा, मग जी भाषा तुम्ही खाली होती ना तुमची रिसेप्शनला, पोलिस पोलिसांनी तुम्हाला अडवलं होतं त्या ठिकाणी, तुम्ही आंदोलन केलं, मग जी भाषा तुमची त्या ठिकाणी होती ना हॉटेलला, तीच भाषा तुमची राजसाहेबांना भेटायला गेल्यावर का बरं नव्हती? तिथे का बरं इतके नरवाणी साहेब आम्हाला असं म्हणायचं साहेब, तीच भाषा तुम्ही वापरायची होती ना, मग तुम्हाला कळलं असतं की तो वाघ काय ते. हां, बाळासाहेबांच्या तालमीतमध्ये ट्रेन झालेला वाघ आहे तो, तयार झालेला. तुम्ही ना लोकांनी पहिला तुमच्या डोक्या डोक्यात जो भुसा भरलेला आहे ना तो बाहेर काढा. आरक्षणाच्या नावाखाली जो काही गोंधळ घालायचा, तुम्ही सगळेजण तुम्ही सुज्ञ आहात. आंदोलनात जे सहभागी झालेले आहेत ना जरांगेसोबत, ती सगळी सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे आपण खोटं पेरतोय, आपण खोटं करतोय, आपण जे काय समाजाची दिशाभूल करतोय, हे सगळं हे प्री प्लॅनिंग आहे. ही लोक ही भुरळल्या जात नाही. जी भुरळल्या जात होती, ज्या लोकांना भुरळ घातली होती, ती लोक बाजूला झालेली आता. त्या लोकांचा आणि यांचा काही एक संबंध नाही, कळलं ना? त्या लोकांचा आणि यांचा काही एक संबंध काडीचाही नाही. ती लोक बाजूला झालेली आहे, म्हणजे मराठा आरक्षणाचा आणि मराठा आरक्षणासाठी लढतोय म्हणून जरांगेचा आणि जरांगेचे कार्यकर्ते म्हणून जे महाविकास आघाडीचे लोक त्याच्यासोबत जोडलेली आहे, त्या लोकांचा आणि आरक्षणाचा काही संबंध नाही, काडी मात्रही संबंध नाही. त्यांना फक्त महाविकास आघाडीला निवडून द्यायचं आहे, महाविकास आघाडीला मोठं करायचं आहे, त्यामुळे त्या लोकांनी हे सगळं चित्र तयार केलेलं आहे आणि त्यांना आपण काय सांगतो ते कळतच नाहीये. परवाच मला एकाचा फोन आला, मला म्हटलं ताई मला तुमच्याशी भांडायचं नाही. म्हटलं बरं बाबा बोल, पण मला तुमच्याशी बोलायचंय. म्हटलं बोल. तुम्ही का आमच्या दैवताला बोलता? म्हटलं का बोलते सांगू का दादा तुला? म्हटलं हो सांगा. म्हटलं ऐकून घे मग. हा मग मी त्याला आपलं तेच सांगितलंय, ई डब्ल्यू एसचं काय झालं ते, आणि काय झालं आपल्या मुलांचं किती नुकसान झालं, त्यांची सोळा मुलं भरती झालीत, एक मुलगा जो झाला तो सुद्धा आपला नाही आहे, तो कदाचित राजपूत असावा, कारण त्याच्या नावापुढे त्यांनी सिंग लावलेलं आहे. आपले मराठा सिंग लावत नाही. आपल्या मराठ्यांच्या मागं तानाजी, शिवाजी, संभाजी अशी नावं जी लावतात जास्त करून आपल्या मराठ्यांच्या मागं. सो सिंग हे राजपूत असावेत, त्यांच्या मागं सिंग लावतात. तर काय झालं, मराठ्यांना जागाच नाही आपल्या आता ईडब्ल्यू एस मधनं जे मिळत होतं ते. बरं, इकडं गेल्यानंतर त्याचे नियम बघा. हा काय म्हणतो, मी म्हंटल का ईडब्ल्यू एस बंद करा म्हणून, रद्द करा म्हणून, आणि देऊन, अरे मूर्ख बेअक्कल जरांगे, त्यांनी नियम असा काढलेला आहे की ज्यांना आरक्षण आहे, ज्यांना आरक्षण आहे त्यांना ईडब्ल्यू एसचा फायदा घेता येणार नाही, लाभ घेता येणार नाही. हे त्यांनी ज्या वेळेला लागू केलं ना त्याच वेळेला सांगितलं. मग त्यांनी त्या वेळेला सांगितलं, ते आत्ता नाही त्यांनी काढून घेतलं, आत्ता काढून घेतलेलं नाही, काही एक संबंध नाही. त्यामुळं तुम्ही नाही ना हे करू शकत आहे बरं का. ते तुम्ही सरकारवर का दोष देताय? सरकारला जरांगे महाज्ञानी महाज्ञानी जरांगे म्हणतोय, मी म्हणलो का काढून घ्या म्हणून तुम्ही, ते काहीतरी आपण म्हणजे फक्त खोटं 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 सगळं काही उघडकीस आलं तरी सुद्धा फक्त खोटं पेरायचं, खोटं पेरायचं, खोटं. अरे किती किती पलट्या मारणार माणूस, किती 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 उड्या हाणणार, किती. याचा लाभ काय आहे, ह्याच्यापासून काय मिळालं समाजाला, बेनिफिट काय मिळाला? लाखो मुलांवर केसेस झाल्यात, त्या केसेस मागे घेतल्या आहेत का, घेता येतील का? नाही घेता येणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कोर्टातच जावं लागेल. एक लक्षात ठेवा माझ्या भावांनो, जरा जरांगे एवढा शक्तिशाली आहे ना, तुमचं असं म्हणणं आहे, मग जरांगेला सुद्धा कोर्टात यावं लागलं की नाही जेव्हा त्याच्यावर केस झालेली आहे तेव्हा? केस कधी झालेली आहे त्याच्यावर? आठ दहा वर्षापूर्वी त्याच्यावर केस झालेली आहे, त्याला कोर्टात मध्ये उभं राहावं लागलं की नाही? मग त्याला त्याच्यावरची केस काढता येत नाही, तो तुमच्यावरच्या केस कशा काढून देणार? त्याच्यावरची केस काढता आली का त्याला? मग तो एवढा शक्तिशाली तर त्याच्यावरची पण केस त्याने काढून घ्यावी ना. एक लक्षात घ्या, त्याला त्याच्या केसमधनं बाहेर पडता येत नाही, ते कायदेशीररित्याच त्याला बाहेर पडावं लागेल. त्याला त्या ज्या काय आहेत ना त्या सर्व रसद ज्या आहेत त्या पुरवाव्या लागतील, ते पुरावे कोर्टाला द्यावे लागतील, त्यावेळेला तो त्या त्या ठिकाणावरनं निर्दोष त्याची सुटका होईल, अन्यथा तो आरोपी आहे तोपर्यंत त्याला कोर्टात फेऱ्या घालाव्या लागतील. त्याच पद्धतीमध्ये जसा जशा मराठा मुलांवर केसेस झालेला आहे, हा बोंब बोलतोय, मला म्हणलं होतं मराठा मुलांवरच्या केस मागे घेऊ, मला म्हण अरे ते तिथं करावं लागेल सिद्ध. हे मुलं तिथं नव्हते किंवा नव्हते तर किंवा होते तर काय झालं होतं, कशामुळं, यांची माथी कुणी भडकवली होती, तर तू भडकवली होती, त्यामुळे मग त्या सगळ्या गोष्टी तिथं मांडाव्या लागतील ना. तू मुलांना चिथावणीखोर भाषणं केले, तुझ्या बोलण्यातनं मुलं भडकून गेले, तुझ्या बोलण्यामुळं किंवा तुझ्या खोट्या आंदोलनामुळं, तुझ्या खोट्या दंगलीमुळं, जी दंगल तू तिथे घडवून आणली होती, जो लाठीचार्ज तू घडवून आणला होता, त्या त्या लाठीचार्जमध्ये आया बहिणींचं रक्त निघलं, त्याच्यामुळं मराठा मुलांची डोकी भडकली होती. आता हे जे वकील आहेत त्या वकील बांधवांना तसं मांडावं लागणार आहे, पण त्याच्यामध्ये आरोपी मात्र तू होतो बरं का, मुख्य आरोपी जरांगे. आणि तुझ्यात जरा ती धमक असेल मुख्य आरोपी होण्याची, तर मला असं वाटतं तू सरळ सरळ कोर्टाला म्हणावं मला मुख्य आरोपी करा, माझ्यामुळं झालेला आहे, माझ्यामुळं तरुणांची डोकी भडकली होती, माझ्यामुळं ते लाठीचार्ज झाला होता, मी सगळं केलं आहे, मी जबाबदार आहे, त्यामुळं तुम्ही लोक, मी गुन्हेगार आहे, माझ्यावर सगळे गुन्हे टाका, सगळ्या मुलांना निर्दोष सुटका द्या, मी कोर्टात मध्ये मान्य करायला तयार आहे. हो, तू माफीचा साक्षीदार तिथं होऊ शकतोस तू, की बाबा सगळ्या मुलांच्या वतीनं मी माफी मागतोय. नाही, माफीचा साक्षीदार तू नको, माफीचा साक्षीदार तर मुलांना व्हावं लागेल तुझ्या बाबतीमध्ये. आणि बरेच मुलं होतील पण बरं का जरांगे, बरीच मुलं माफीचा साक्षीदार होतील, कारण मुलांच्या लक्षात यायला लागलं या माणसामुळे आम्ही अडकलो, तुला नाही माफीचा साक्षीदार व्हावं लागणार, तू गुन्हेगारच आहे आणि तुला तुझा गुन्हा कबूलच करावा लागेल. परंतु बरीच मुलं माफीचा साक्षीदार होतील आणि ज्या वेळेला मुलं माफीचा साक्षीदार होतील त्यावेळेला तू अडकशील बरं का जरांगे, तू अडकणार आहे, एवढं लक्षात ठेव. तू कितीही नालायकपणा केला, तू कितीही नाटक केलं तरी तुला त्यातनं सुटका नाही. तू तुझ्यामुळं मुलांची माती भडकलेली आहे, तुझ्यामुळं महाराष्ट्र पेटलेला आहे, तुझ्यामुळं जाती जातीमध्ये भांडणं लागलेली आहेत, द्वेष निर्माण झालेला आहे आणि तुझ्यामुळं मुसलमान या एकाच जातीला फायदा झालेला आहे. हे तुला मान्यच करावं लागेल, हे तुला मान्यच करावं लागेल, ह्याच्यामध्ये काही दुमत नाही, तुला मान्यच करावं लागेल ते, बरं का जरांगे. सो ते मान्य करशील तू ज्या वेळेला कायदेशीररित्या, जसं आत्ता तुला नाही का बुच्चन बसवलं होतं, आत्ता तुला खुट्टा बसवला होता चांगला, तुझे म्हणत होता नाही येत, जा काय करायचं ते करा, येत नसतो मी, ह्याचं बाईट होतं दोन दिवस अगोदर, येत नसतो कोर्टात मध्ये, काय तुम्हाला करायचं ते करा, आतमध्ये टाका जरांगे, काय फडणवीसचे लोक मला मारणार आहेत, मला असं कळेल. तू काय अंतर्ज्ञानी का रे, अंतर्ज्ञानी का तू? तुला कळायला काय कळलंय तुला शेंबड्या? मला कळालेलं आहे म्हणे जरांगे फडणवीस मला आतमध्ये टाकणार आहे आणि त्याची लोक मला तिथे मारणार आहे. अरे काय मूर्ख माणूस आहे रे तू, काय बोलतोय काय बरळतोय तुझं तुला तरी कळतंय का? तू फक्त फडणवीस द्वेष पसरवायचं महाराष्ट्रामध्ये, हा समाजाला तुला फक्त दाखवायचं फडणवीस चुकीचा, फडणवीसने आपल्याला काहीच दिलेलं नाही, फडणवीसने आपला बळी घेतलाय आपल्या मुलांचे. अरे फडणवीसनेच दिलंय. जरा जरी तुझ्यामध्ये ना काहीतरी माणुसकी नावाचा शब्द जिवंत असेल ना तर ना थोडा अभ्यास कर रे, खरंच खरंच, आणि विचार कर की कुणी दिलं, फडणवीसनेच दिलंय. ज्यांनी सत्तर सत्तर वर्ष सरकार ज्यांचं होतं, ज्यांनी सत्तर सत्तर वर्ष खुर्चीवर बसलेले, सुख भोगलंय राजकारणाचं, काय सत्तर सत्तर चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष, दो चार चार वेळा ते लोक मुख्यमंत्री झालेत, त्यांनी दिलं नाही मराठा समाजाला. उलट काय तर त्यांनी मराठा समाजाचं हिसकावून घेतलं, हिसकावून घेतलं त्यांनी मराठा समाजाचं. आणि आता ज्या वेळेला त्यांना दिलेलं आहे, तुझं म्हणणं आहे कायद्यात बदल करा, म्हणजे काय तर संविधान मिटवा, संविधान मारायला चाललाय, संविधान संपवायला चाललाय हा जरांगे. आणि हे बाळासाहेबांच्या लक्षात आलं, हे बाळासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आलं, म्हणून तर त्यांनी यांना विरोध करायला सुरुवात केली. बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकरांच्या कधी लक्षात आली ही बाब? ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक चालू झाली त्यावेळेला बाळासाहेब आंबेडकरांनी काय केलं, ह्याला ऑफर दिली की माझ्या पक्षाकडनं तू लढ किंवा तुझे उमेदवार जे उभे करायचे. याच्या लक्षात आलं, अरे जरा याच्या पक्षाकडनं उभी केली तर विषय काय होईल, मग आपल्याला नाही का, आपल्याला तर मदत करायची आहे कुणाला, तुतारीला, आपल्याला मशालीला मदत करायची आहे, मग आता काय करायचं? मग आड पडदे आड तर मग तू बैठक्या घेतल्यात, पडदे आड तर तू गावोगावी जाऊन नाही का बैठक्या घेऊन सांगितले तुतारीच आली पाहिजे, तुतारीच आली पाहिजेत, मशालच आली पाहिजेत. परंतु पडद्यावर काय, नाही नाही मी फक्त बाळासाहेबांना मदत करा म्हटलं, वंचित आघाडीच्या उमेदवारांना मदत करा म्हटलं, मी फक्त छत्रपतींच्या गा गा छत्रपतींच्या गादीशी एकनिष्ठ राहिलो, अजिबात नाही. हा जो तू काय तयार केला होता ना तुझा मॅप, हा चुकीचा तू लोकांना दाखवत होता, परंतु तुझं पडद्याचं आडचं जे होता ना मॅप तो वेगळा होता. म्हणजे पडद्या आडचा तुझा नकाशा वेगळा होता तू काढलेला, आणि पडद्या बाहेर जो होता ना तो खोटा खोटा नकाशा होता सगळा, त्याला काही तथ्य नव्हतं. आणि पडद्या आडचा मॅप जो होता, जो नकाशा होता तुझा तयार केलेला, त्याच्यासाठी तर तू सोलापूरला गेलाय ना तिकडं प्रणिती शिंदेला निवडून देण्यासाठी. आणि ते उघडही झालं होतं की तुला किती पैसे दिलेत त्यांनी, एक कोटी वीस लाख रुपये दिले, वीस वीस लाख तू काहीतरी त्या कार्यकर्त्यांना देणार होता म्हटला, परंतु ते तू त्यांना पोचवलं नाही. मग काय झालं तर त्याच्यावरून भांडण झालं, नंतर तुमचं ते समाजापुढं आलं, मग झालं होतं बरंच. बरं मला एक सांगायचं आणखी, इकडे सुद्धा बजरंग बाप्पाने याला पैसे दिले होते आणि दिलेले आहेत. अरे लोकसभेमध्ये, संसद भवनमध्ये, पार्लमेंटमध्ये भाषण करताना ती लोक बजरंग बाप्पा सोनवणे आदरणीय माननीय जरांगे पाटलांचं नाव घेत आहेत, नमन करतात त्यांना. ओ my God, काय महान व्यक्ती आहे तो, ज्यांनी मराठ्याचं वाटोळं केलं, ज्यांनी मराठ्याचं नुकसान केलंय, ज्या ज्यांनी मराठ्याला संपवलंय. किती वर्ष लागतील मराठ्यांना वर यायला आता माहिती नाहीये. जो मराठा दहा वर्षापासून कुठेतरी नाही का, मला असं वाटतं अन्ना पाण्याला लागला होता, बीजेपीचं सरकार आल्यानंतर. याने काय केलं, पुन्हा त्याला बेकबी मोजायला सुरुवात करून ठेवली जरांगेने, पुन्हा त्याला त्याच लाईनमध्ये आणून ठेवलं. हा मात्र फार उंचीवर चढलाय बरं का, फार उंचीवर गेलाय, याला तिथून कुणीच नाही आणू शकत आता. कुठल्या त्या लोकांच्या ज्यांना त्यांनी मदत केली महाविकास आघाडी वगैरे, आम्ही नाही, आम्ही त्याला पाडलाय तिथनं कधीच. सर्वसामान्य मराठ्यांनी, जातीवंत मराठ्यांनी कधीच त्याला हेरलेला आहे, त्याचा मनसुबा हेरलेला आहे. मला खरं सांगायचं का, जरांगे एवढा टॉपला चढला ना, त्याला कारण एकच आहे, फक्त आणि फक्त काय कारण आहे माहिती, फक्त आणि फक्त कीर्तनकार लोक. काय झालं माहिती का, आमचा संप्रदाय खूप भा-, भोळा भाबडा आहे. आमच्या संप्रदायाने काय केलं, ज्या वेळेला लाठीचार्ज झाली अंतरवाली सराटीमध्ये, त्यावेळेला आमच्या संप्रदायाने फार उचलून घेतलं बघा त्याला. नाही नाही, आपला माणूस आहे, त्याला मदत केलीच पाहिजे, आरक्षण मिळालंच पाहिजेत, मनोज जरांगेच्या उभं मागे उभं राहा, मनोज जरांगेच्या उभं मागे उभं राहा. अरे बापरे बापरे, संप्रदायाने त्याला इतकं डोक्यावर घेतलं. पण आता बघा, संप्रदायामधला कुठलाच माणूस म्हणत नाही मनोज जरांगेच्या मागे उभं राहा. त्यांच्या लक्षात आला आपला संप्रदायच धोक्यात आणला याने, ह्याच्या मागे उभं राहा म्हटलं आपण. म्हणजे याचा प्रचार कुणी केला, प्रसार कुणी केला जरांगेचा, तर संप्रदायाने बरं का. आणि हा त्यांच्या जीवावर उठलाय, हा मजिदीमध्ये जातोय, हा दर्ग्यांनी जातोय, हिरव्या शाली पांघरतोय, हा ज्या वेळेला विशाळगडावरचं अतिक्रमण हटवलं जातं त्यावेळेला निषेध व्यक्त करतोय, मराठवाड्यामध्ये रॅली काढतोय. ज्या वेळेला आमच्या भगिनीला मारण्यात येत आहे, तिच्या तिच्या अक्षरशः तिचे प्रायव्हेट पार्ट तोडण्यात येत आहेत, तिचे तुकडे करण्यात येत आहेत, त्या जिहाद्यावर हा एक शब्दही बोलत नाही. विशाळगडावर अतिक्रमण करणाऱ्या लोकांवर हा शब्दही बोलत नाही, परंतु ज्यांनी विशाळगडावरचं अतिक्रमण हटवलं त्यांना मात्र हा आतंकवादी म्हणतोय, याचा साहेब आतंकवादी म्हणतोय. लक्षात घ्या भावांनो, लक्षात घ्या. त्यामुळं आता सतर्क राहणे फार गरजेचं आहे. धर्म वाचला पाहिजे, धर्म जगवणं फार गरजेचं आहे. धर्म नसेल नसेल भगवा शिरावर तर परका बसेल उरावर, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे भगवा शिरावर असणं हे फार गरजेचं आहे. मनोज जरांगेने मात्र आपल्या आपल्या भगव्याला त्याच्या गळ्यात लटकवलेलं आहे. चल हट, फक्त लोकांना दाखवण्यासाठी. वर मात्र चादर चढवलेली बरं का, पूर्णपणे चादर पांघरून घेतलीये हिरवी. चादरीच्या आतमध्ये म्हणजे काय झालेलं आहे, भगवं फक्त दाखवतोय परंतु पूर्ण चादरमय झालेला आहे. बघितलं असेल तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला तो बजरंग बाप्पा निवडून आला त्यावेळेला झेंडे कोणचे नाचत होते तिथे हिरवे, आणि तो हिरवा झेंडा भगव्या झेंड्याला पाडत होता. तरीही आम्ही डोळे झाकपणा केलाय, तरीही आम्ही जसं म्हणन तसंच त्याच्याच मागं नाचत होतो. म्हणजे आम्ही नाही हा, ते ते लोक जे दाखवत होते की आम्ही सच्चे मराठे आहेत. जे सच्चे मराठे नाहीयेत ते कोण आहेत?
महाविकास आघाडीचे लोक आहेत, हे वारंवार मी दाखवून देते. तुम्ही चेक करा, जी लोक सोशल मीडियावर आहेत, जी जरांगेचा उदे उदे करतायत, ती लोक कुठल्या पक्षाचं काम करतात, तुम्ही त्यांचं जर प्रोफाईल चेक केलं तुमच्या लक्षात येईल एकंदरीत की अरे ही सगळी तुतारी, अरे ही सगळी मशाल, अरे ही सगळी पंजा, हा दुसरा विषयच नाहीये काय. त्यामुळे ही लोक प्रामाणिकपणे त्यांचं काम करतायत. त्यांना तो कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे जरांगेला, आणि जरांगेची जी काय पिलावळ आहे ती अगदी प्रामाणिकपणे त्यांचं त्यांचं काम करते. तर अशा पद्धतीमध्ये यांचं काम चालू आहे. परंतु आपल्याला सुद्धा प्रामाणिकपणे आपला धर्म वाचवायचा आहे, आपला धर्म जगवायचा आहे. आणि राहिला विषय फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब दोघेही खूप छान काम करतायत आणि आपल्याला पुन्हा त्यांचं सरकार अस्तित्वात आणायचं आहे, पुन्हा त्यांचं सरकार आपल्याला आणायचं आहे. ज्या सरकारने आपल्याला न्याय दिलाय त्यांच्यावर आपल्याला अन्याय होऊ द्यायचा नाही. त्यांनी इतकं भरभरून दिलंय. अरे विचार करा, आज त्यांनी दीड हजार रुपये चालू केलेत महिलांना, जे सुशिक्षित मुलं आहेत त्यांना सहा हजार रुपये महिन्याला चालू केले. तर ते काय म्हटले जयंत शिंदे की सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार झालाय, सरकारकडे तेवढा पैसाच नाहीये आणि यांनी वाटणं लावलंय, कशाला निवडणूक निवडून येण्यासाठी फक्त. बरं ठीक आहे, हरकत आहे. मग ज्या वेळेला राहुल गांधी बोलत होता साडेआठ हजार रुपये मिलेंगे हर महीना, साल का एक लाख रुपये मिलेगा, खटाखट खटाखट खटाखट, त्यावेळेला अतिरिक्त भार येणार नव्हता. बरं तुम्ही ते मग त्यावेळेला का म्हटले नाही? ज्या वेळेला त्यांनी हे घोषणा केली त्यावेळेला तुम्ही हे का बोलला नाहीत जयंत पाटील साहेब की सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार येईल, तुम्ही अशा कशा खोट्या घोषणा करताय? हे तुम्ही बोलायला पाहिजे होतं ना. त्यावेळेला अतिरिक्त भार येत नव्हता का? म्हणजेच काय, तर फक्त भाजपला कोंडीत पकडायचं, भाजपला काम करू द्यायचं नाही, शिंदे साहेबांना काम करू द्यायचं नाही, जेणेकरून म्हणजेच काय तर महाविकास आघाडी सॉरी महायुतीला काम करू द्यायचं नाही, सत्ताधारी पक्षाला काम करू द्यायचं नाही. जे त्यांचं दिल्लीलाही चालू आहे माजवण, ते काय म्हणायला गेले की इकडे नाचायला लागतो तो राहुल गांधी, लगेच चालूच त्याचं ढोलकं वाजवणं, तो लगेच असे डोळे बिळे मारतो त्यांना, हा ओरडा ओरडा ओरडा. अरे काम करायचंय त्यांना करू दे. मूर्ख माणसा, सत्तर वर्ष खाल्लंय तू, तू बटाटा घालून तू सोनंच काढलंय आणि ते सोनं कुठं ठेवलं तुझं तुलाच माहिती. परंतु काम करू दे रे बाबा, दहा वर्षात मध्ये भरपूर देशाचा विकास झालाय. जो देश कुठेतरी सतरा नंबरला सोळा नंबरला असायचा तो तीन नंबरला आणून ठेवलाय, कळलं ना? आणि विश्वगुरु होणार होणार, भारताचा सल्ला घेतायत.
हो, बाहेरचे देश आहेत ना, भारताचा सल्ला घेतायत. या पात्रतेवर मोदींनी आणून ठेवले. तुम्ही काय केलं होतं रे? तुम्ही देशातलं सोनं गहाण ठेवलं होतं तुझ्या राहुल गांधीच्या पूर्वजांनी, आणि मोदींनी ते सोडून आणणं लावलंय. तुम्ही देशातल्या वस्तू गहाण ठेवल्यात आणि ठपका काय मोदींवर लावताय? यांनी विकणं लावलं. कुणी विकत घेतलं सांग रे बाबा. मोदी जर विकतो तर विकत घेणारा कोण आहे ते सांग. काहीच नाही, काही उचलायचं, काही मांडायचं आणि काही चिटकवायचं, फक्त भाजपला बदनाम करायचं, भाजपला बदनाम करायचं, दुसरं काहीही नाही. परंतु भाजपकडे पण असे ना हा आहेत ना की जे तुमचं आता बास उघडं करतील. खूप झालं. तुम्ही जे लोकसभेला जे काय तांडव माजवला ना तुमचा, माजवण केलंय ना तुम्ही, आसुरी माज तुमचा दाखवला, तो आत्ता चालणार नाही, आता चालणार नाही हा तुमचा आसुरी माज, अजिबात चालू देणार नाही आम्ही, एवढं लक्षात ठेवा. आत्ताच्या घडीला तुमचा आसुरी माज आम्ही जिरवणार, एवढं लक्षात ठेवा. तुमचा आसुरी माज आम्ही जिरवल्याशिवाय राहणार नाही. हा, सो आत्ता विधानसभेला आम्ही मात्र पूर्णपणे तयारी केलेली. जरांगेला किती नाचायचं ते नाचू दे, आम्ही मात्र देवाभाऊचं आणि शिंदे साहेबांचं सरकार पुन्हा आम्ही आणू. आणि तुम्ही जो काय प्लॅन लावलं करणं आखणं लावलाय ना, म्हणजे देशातले ब्राह्मण तर विदेशात गेलेच आहे या जातीय द्वेषाला कंटाळून, परंतु आता तुम्ही जे काही लावलंय ना करणं की देवेंद्र फडणवीसांना सुद्धा केंद्रात मध्ये पाठवण्यात आलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला रान मोकळं महाराष्ट्रातलं नाही का. आमच्या संतांना नावं ठेवायला मोकळे तुम्ही, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुम्ही मजिदी उभा राहायला तुमचे मोकळे, प्रत्येक ठिकाणी तुम्ही तुमचे दर्गे उभा राहायला, कुठेही थडगं तयार करायचं आणि तिथं चादर टाकायची मोकळे. तर हे नाही होऊ देणार आहे आम्ही. आम्ही फडणवीस साहेबांना महाराष्ट्रातच राहायला भाग पाडू, एवढं लक्षात ठेवा. कारण सर्वसामान्य जनता ही सुज्ञ आहे आणि त्यांना माहिती आहे आमचं भलं, आमचं कुणी आमच्या ताटामध्ये कुणी टाकलं या तर आम्ही नाही, झालं एकदा एकदा चूक झाली, ती पण चूक अशी नाही म्हणता येणार आहे की निवडून आमच्या लोकांनी हिंदू लोकांनी मतदान केलं नाही, हिंदू लोकांनी तुम्हाला मतदान केलं असं म्हणता येणार नाही. सो काय झालं माहिती आहे का, खेड्यापाड्यातला, वाड्यातला, पाड्यातला, वस्तीतला मतदार हा बूथपर्यंत गेला नव्हता, कारण आमची लोकं कुठेतरी प्रचार करण्यासाठी तिथं कमी पडलीत. पण आता आम्ही असं करणार नाही, आम्ही आता अगदी ग्रामीण भागातल्या शेवटच्या झोपडीतनं आम्ही प्रचार करूया, अगदी शेवटच्या झोपडीतली बहीण भाऊ आमचा प्रचार करणार आहे, कारण आम्हाला आता आमचा धर्म वाचवायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे वारंवार सांगते, या जरांग्याचं काय आहे ना ते आपल्यालाच बंदोबस्त करावा लागेल आणि तो करूयात, हां करूयात. याचं बरंच पितळ उघडं पडलेलं आहे, समाजाला समजलेलं आहे. याचा जो काय थोतांड चालला ना की राजकीय नेते म्हणजे जे ह्यांच्या महाविकास आघाडीच्या विरोधातले आहेत. त्याच नेत्यांना अडवून जे काय, मला सांगा, आज राजसाहेबांना यांनी अडवलं का बरं? महाविकास आघाडीच्या यांनी नेत्यांना अडवलं नाही, महाविकास आघाडीच्या आमदार खासदारांना का अडवलं नाही? त्यांना अडवून का आज विचारला गेला नाही की तुम्ही लोक का बैठकीला गेले नाहीत म्हणून? तुम्ही राजसाहेबांना अडवणार, तुम्ही भाजपच्या मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना अडवणार, तुम्ही शिंदे साहेबांच्या आमदार खासदारांना अडवणार, तुम्ही महाविकास आघाडीच्या आमदार खासदारांना का अडवत नाहीये? की का तुम्ही लोक, तुम्ही वडेट्टीवारला का अडवत नाहीये? वडेट्टीवारला का नाही तुम्ही जाब विचारते? ज्या वेळेला वडेट्टीवार बोलतोय ना की तुम्हाला ह्याच्यातनं मी देणारच नाही आरक्षण ओबीसी मधनं, मग का नाही वडेट्टीवारच्या घरावर मोर्चा काढते हीच लोक? आज राजसाहेबांना गेलेत ना ते, तिथे हॉटेलमध्ये गेलेत ना राजसाहेबांना अडवायला, आंदोलन करायला, मग त्यांनी हेच का नाही केलं वडेट्टीवारच्या बाबतीत मध्ये? ते तर लय बोलत होतं ओबीसीतनं देणार नाही म्हणून, मग का नाही? सो हरकत नाही. अ माझा हिंदू हा सुज्ञ आहे आणि येस, देव देश आणि धर्म, देव देश आणि धर्मासाठी प्राण घेतले हाती, या वृत्तीचे आणि या मतीचे लोक आम्ही आहोत आणि अगदी त्याच्यासाठी आम्ही प्राण हातीच घेतलेले आहेत. त्यामुळे आमचा धर्म वाचवायचा आहे म्हणून आम्ही जो पक्ष आमच्या धर्माचं रक्षण करेल आम्ही त्या पक्षाकडनं, आमचा कुठलाच पक्ष नाही. ज्या पक्षाचं आमच्या धर्मावर लक्ष तोच आमचा पक्ष, बिलकुल. आणि हे अगदी त्रिवार सत्य आहे. त्यामुळं आत्ता विधानसभेला आम्ही आत्ता गोची होऊ देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. अगदी ग्रामीण भागातल्या शेवटच्या झोपडीतला शेवटच्या घरातला माणूस सुद्धा भाजपलाच मतदान करणार, शिंदे साहेबांनाच मतदान करणार, एवढं लक्षात ठेवा. हा, सो महायुतीलाच आम्ही मतदान करणार, हरकत नाही. तुम्हाला किती नाचायचंय ते नाचा, तुमचा नंगा नाच मी समाजाच्या दृष्टीस आणून देणार, हे माझं परम कर्तव्य आहे आणि मी ते करत राहणार. सो हरकत नाही. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त का स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन, नवीन माहिती घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.